आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.
दिनांक 12 नोव्हेंबर 2025 गडचिरोली विधानसभा मतदारसंघातील रेगडी हळदवाही जिल्हा परिषद क्षेत्रातील मौजा पलसपूर येथे भाजपा जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर प्रणयभाऊ खुणे यांनी श्यामनगर शिमुलतला विकासपल्ली येथील भारतीय जनता पार्टीचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिक यांची समन्वय बैठक घेतली. या बैठकीचे अध्यक्ष भारतीय जनता पक्ष ज्येष्ठ नेते बीरेन विश्वास उपस्थित होते. यावेळी उपस्थितांना डॉक्टर प्रणय खुणे यांनी मार्गदर्शन केले व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी आपले मनोगत व्यक्त केले व यावेळी डॉक्टर खुणे यांनी सांगितले की बंगाली समाजाचा सर्वांगीण विकास भारतीय जनता पक्ष करणार आहे व बंगाली समाज हा आधीपासूनच भारतीय जनता पक्षाच्या सोबत राहणारा समाज आहे व बंगाली समाज मेहनत करणारा व स्वतःच्या बळावर अस्तित्व निर्माण करणारा समाज आहे. येत्या काळात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस, माजी खासदार अशोक भाऊ नेते व आमदार मिलिंद भाऊ नरोटे यांच्या नेतृत्वाखाली व मार्गदर्शनाखाली समस्त प्रलंबित समस्या प्राधान्याने सोडवणार आहे, असे प्रतिपादन केले व सांगितले की पुढे येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीत समस्त समाज बांधवांनी भारतीय जनता पक्षासोबत राहावे व कोणताही भाजपा उमेदवार असेल, ज्या उमेदवारास भाजपचे तिकीट मिळेल त्याच उमेदवाराला सहकार्य करून बहुमताने निवडून आणावे असे आवाहन केले. यावेळी निरंजन ढाली, श्यामलदास, प्रताप मिर्धा, सुमेन विश्वास, अजित मुजुमदार, विकास मंडल, नलीन बार, सुखंठ रॉय, रमेन घरामी, अभिजय मंडल, गौरंग मंडल, तपन मिर्धा, बूथ प्रमुख पलाश घरामी व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.